हदनाळ येथे शाळा खोलीचा शुभारंभ. आमदार शशिकला जोल्ले यांची उपस्थिती, 30 लाखाचा निधी. हदनाळ, तालुका निपाणी येथे नव्याने बांधण्यात आलेल्या शाळा खोलीचा शुभारंभ माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते झाला. हदनाळ भाजपा अध्यक्ष रंगराव शेटके यांनी स्वागत करून प्रास्ताविकात येथील प्राथमिक मराठी मुलांच्या शाळेसाठी विद्यार्थ्यांना बसण्यासाठी शाळा खोलीची आवश्यकता होती. यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांना भेटून शाळा खोल्या मंजूर करावे अशी विनंती केली होती. विनंतीला मान देऊन त्यांनी ताबडतोब निधी मंजूर करून शाळा खोल्या पूर्ण करून दिले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना बसण्याची सोय होणार आहे. यावेळी बोलताना आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, विवेक सकल योजनेतून 30 लाख रुपये खर्च करून दोन शाळा खोल्या मंजूर केल्या आहेत. निपाणी मतदारसंघात प्रत्येक शाळेमध्ये खोल्या मंजूर करून विद्यार्थ्यांना सोय केली आहे. या अगोदर शाळेची अवस्था अतिशय खराब होती. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न केला आहे. यामुळे सर्वच शाळा चांगल्या झाल्या आहेत. यावेळी ग्रामपंचायत सदस्य तुकाराम शेटके, मंगल पाडेकर, विद्या राऊत, अमोल काळे, भाग्यश्री कांबळे, केरबा पाटील, तुकाराम राजगुडे, आनंदा यादव, विकास शेटके, अमृत भोसले, राजाराम पाटील, धनाजी पाडेकर यांच्यासह भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पेटी कांबळे यांनी आभार मानले.
एक विवेक योजना म्हणून सुरू होती, कारण सगळ्या आपल्या कर्नाटकामध्ये अनेक शाळा 100 वर्ष पूर्णत्वाकडे गेलेली भरपूर शाळा आहेत आणि त्या शाळेच्या सुधारणेच्या बरोबर उर्वरित शाळा देखील सुधारणा करावं म्हणून एक विवेक म्हणून एका योजनेखाली भरपूर क्लासरूम्स आपल्या कर्नाटकामध्ये आमचं सरकार असताना दिलेलं होतं. आणि माझ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आम्ही सीमा भागातला आपला मतदारसंघ आहे आणि असं परिस्थिती होतं की आपल्या सरकारी शाळेमध्ये खोल्या तरी नीट नव्हत्याच नव्हत्या. एक एक वेळेला शिक्षक मुलांना शाळेत झाडाच्या खाली बसवून शिकवलेलं उदाहरण देखील आम्ही डोळ्यांना बघितलेलं आहे. म्हणून आपण त्या विवेक स्कीममध्ये कमीत कमी 300 क्लासरूम्स माझ्या निपाणी मतदारसंघामध्ये घेतलं होतं आणि त्यातलंच दोन क्लासरूम इथं हदनाळमध्ये देखील आपण घातलं होतं. टोटल 15-15 लाखाचं दोन क्लासरूम घातलं, ते टोटल आपण 30 लाख रुपये ह्या विवेक योजनेमध्ये आम्ही इथं हदनाळला घातलेलं आहे. तर आज त्याचं उद्घाटन आहे. क्लासरूम बघितल्यानंतर समाधानकारक वाटतंय, कारण आपण 21व्या शतकात आहे, स्पर्धात्मक युगात आहे आणि अशा युगामध्ये आपली मुलं सीमा भागाची शाळेला येतात, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं. फक्त शिक्षण एवढंच नाही, त्यांना वातावरण देखील चांगलं असावं, कारण मुलं शिकायला पाहिजे तर वातावरण देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ज्या वेळेला शिक्षक शिकवायला पाहिजे त्यांना पण वातावरण हे फार गरजेचं असतंय, कारण शिकवण्याला त्यांना प्रोत्साहन आलं पाहिजे. तर आधी बघितलं की खापऱ्याचे आपलं बिल्डिंग होतं, आता फार ते पडायच्या ह्याच्यामध्ये आलं होतं किंवा पाऊस आलं की गळत होतं, ह्याच्यातच शिक्षकांचा टाइम जात होतं. म्हणून आज अशा सुंदर परिसर शिक्षकांना देखील आपण द्यायचा एक प्रयत्न केलेला आहे. चांगलं शिक्षण देताना शिक्षकांना देखील चांगलं वातावरण आणि शिक्षण घेताना मुलांना देखील चांगलं वातावरण, अशा पद्धतीचं हे दोन क्लासरूम दिलेलं आहे. अजूनही काहीतरी असेल तर तुम्ही निवेदन द्या, ते पण पूर्णत्वाकडे न्यायचं काम आपण करू शकतोय. धन्यवाद.